महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महासचिव सागरभाऊ कलाने यांचा जिल्हा परिषद पिंपळोद सर्कलसाठी उमेदवारी अर्ज. दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद जिल्हा परिषद सर्कलसाठी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे महासचिव सागरभाऊ ज्ञानेश्वरराव कलाने यांनी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. हा अर्ज दर्यापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष सुधाकर भाऊ पाटील भारसाकडे यांच्या हस्ते दाखल करण्यात आला. अर्ज दाखल कार्यक्रमानंतर स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यात विशेष उत्साहाचे वातावरण पसरले असून नागरिकांचाही मोठा प्रतिसाद दिसून आला. सागरभाऊ कलाने यांनी काँग्रेसचे प्रमुख नेते माजी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, खासदार बळवंत भाऊ वानखडे, जिल्हाध्यक्ष बबलू भाऊ देशमुख, दर्यापूर तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, माजी जिल्हा परिषद सभापती बाळासाहेब हिंगणीकर, काँग्रेस नेते माननीय मधुकरराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील भाऊ गावंडे आणि प्रशांत भाऊ देशमुख यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन मार्गदर्शन व आशीर्वाद घेतले आहेत. सागरभाऊ कलाने यांची पार्श्वभूमी व कर्तव्य. दोन हजार सहा पासून काँग्रेस विद्यार्थी चळवळीत सक्रिय. फक्त पंधराव्या वर्षी विद्यार्थी निवडणुकीत सहभाग. काँग्ले कॉलेज जीवनापासून काँग्रेस विचारसरणीशी निष्ठा. आज युवक काँग्रेस प्रदेश सचिव व काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश महासचिव. दर्यापूर विधानसभा मतदारसंघाची मागणी सलग तीन टर्मपासून पक्षापुढे प्रामाणिकपणे लावली. शेतकरी, बेरोजगार, महिला व वंचित समाजासाठी आंदोलने, उपक्रम. कोविड काळात जीव धोक्यात घालून अन्न, औषध, अंतिम संस्कार सेवा. फुले शाहू आंबेडकर विचारांनी प्रेरित नेतृत्व. गावागावातील मूलभूत सुविधा, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पाणी, रस्ते, रोजगार आदी क्षेत्रात सक्रिय योगदान. स्थानिक नागरिक व युवकांचा सागरभाऊ कलाने यांना जिल्हा परिषद निवडणुकीत संधी द्यावी असा आवाज तीव्र होत आहे. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.